आपण आलेलो आहोत ते जतची जी नगरपालिकेची रणधुमाळी चालू आहे, त्यामध्ये 11 नंबर वार्ड एवढा सध्याच्याला जे चर्चेत आहे, त्या 11 नंबर वार्डमध्ये शिवसेना शिंदे गटातून भास्करराव जाधव साहेब हे उमेदवारी अर्ज त्यांनी दाखल करून निवडणूक लढवत आहेत. तर त्यांच्याबद्दल आपण आता थोडंसं जाणून घेऊया आणि चर्चाही करणार आहोत. जाधव साहेब, नमस्ते.
नमस्कार.
जाधव साहेब, तुम्ही जे आतापर्यंत शासकीय सेवेमध्ये होता आणि शासकीय सेवेमधून तुम्ही उत्तीर्ण झाल्यानंतर तुम्ही आता ह्या राजकारणामध्ये पडलात, काय नेमकं काय कारण असणार आहे?
नमस्कार, मी भास्कर जाधव, महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपतींना वंदन करतो व आमचे नेते, माजी मुख्यमंत्री, सध्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय श्री शिंदेसाहेब, रोजगार हमी मंत्री भरतशेठ गोगावले साहेब आणि माझ्या तमाम नेते मंडळी यांच्या कामाला प्रेरित होऊन, यांच्या विकास कामाला प्रेरित होऊन, सर्वसामान्यांच्यासाठी असणारी तळमळ बघून मी प्रशासकीय सेवेतून मुक्त झाल्यानंतर यामध्ये उतरलेलो आहे. जत शहरासाठी माझा काम करण्याची संधी मला महाराष्ट्र शासनाने दिल्यानंतर मी लगातार 12 वर्ष मी जतमध्ये सर्वसामान्याची सेवा केलेली आहे. वार्ड नंबर 11मध्ये सांगायचं झालं तर अगदी जनमानसापासून, म्हणजे जो समाज लागतं काय हो, अन्न पाणी निवारा, पण जी माणसं बाहेरच्या जिल्ह्यातून आली त्यांना इथं राहण्यासाठी जागा नव्हती, त्या माणसांना, उपेक्षित माणसांना, उदाहरणार्थ स्टील कॉलनी असू दे, पारधी समाज असू दे, गोलार समाज असू दे, या सर्व समाजांना मी महाराष्ट्र शासनाचं वेतन घेऊन, मानधन घेऊन त्यांच्यासाठी अविरत सेवा केलेली आहे. सांगायचं झालं तर या सगळ्या गोंधळी समाजाला, म्हणजे जो आपण भांडीवाला समाज म्हणतो, या समाजासाठी महाराष्ट्र शासनाची जागा, जी जागा गुराच्या बाजारासाठी होती, ती जागा मी अलाइनमेंट करून मोजून देणारा पहिला कर्मचारी असेल. त्यांच्यासाठी प्रत्येकाला शौचालय दिलेला पहिला कर्मचारी असेल. अतिक्रमणात असून सुद्धा पाणी पुरवठा देणारा मी पहिला कर्मचारी असेल. लाईटच्या पाण्यासाठी NOC देणारा मी पहिला कर्मचारी असेल. शासनाच्या सेवेत नसून वैध असू दे, अवैध असू दे, पण जनमानसांची सेवा केलेला मी पहिला कर्मचारी असेल. पारधी समाजासाठी त्यावेळी ग्रामपंचायत होती, त्यामुळे एक दोन घरकुलं मिळायची, परंतु तुझा पारधी समाजासाठी आमचे तत्कालीन नेते, आता ते हयात नाही आहेत, मला वाटतं आकाराम काळे नाव असावं, त्यांची टोपी वगैरे घालणारे ग्रस्त होते, ते माझ्याकडे यायचे सारखं, बाबा आमचा समाज वंचित राहिलेला आहे, ह्यांना घर नाही, जागा नाही, काही तर करा. त्यावेळी मी आदिवासी विकास महामंडळापासून 100 घरकुलं मीच, हा कोणी नेत्यांना सांगितलं नव्हे, मी एक प्रशासकीय कर्मचारी, आपण सर्वसामान्यांचे देणं लागतो, बांधिलकी लागतो, म्हणून मी ते 100 घरकुलं मंजूर आणली, त्यांना जागा करून दिली आणि बांधून दिलेले आहेत. गोलारे समाज असू दे, त्यांच्यासाठी काटवारा समाज असू दे, बरंच सांगायचं झालं तर शंकर म्हणजे आपण कॉलनी म्हणतो त्या भागाला पाणी पोचत नव्हतं. अण्णासाहेब डांगे असताना म्हणण्यापेक्षा आमचे आर आर आबा त्यावेळी पाणी पुरवठा मंत्री होते. आम्ही पहिल्यांदा त्यांना भेटायला गेलो. त्यावेळी त्यांनी सांगितलं की 10% निधीची होती. 10% निधीच्या वेळेला आमच्या ग्रामपंचायतीत 10% निधीची ताकद नव्हती. मी माझ्या बॉडीला घेऊन संबंधित ठेकेदाराकडे गेलो. ठेकेदाराकडून पहिले 10% वर्गणी उचलून त्याच्याकडून घेऊन मी त्या इथं लोकनिधीत भरली आणि पाणी पुरवठा योजना मंजूर करून ती पाणी पुरवठा आज कार्यरत आहे.
त्या 11 नंबर वार्डातलं काय विजन असणार आहे? तर तुम्ही मतदारापर्यंत काय म्हणून तुम्ही जाणार आहे?
11 नंबर वार्डासाठी मी पहिल्यांदा सांगितलं, जो वंचित घटक आहे, जो निवार अन्न पाणी निवारा यापासून लागतं काय, ही लोक सकाळ उठतात. आमचा जो बहुजन समाज आहे तो सकाळी उठतो आणि कुठंतरी कामानिमित्त जायचं, आल्यानंतर 10 बाय 10ची पत्र्याची खोली आहे. मी ह्या सगळ्या बांधवांना 6 महिन्यापूर्वी सांगितलं होतं की महाराष्ट्र शासनाची योजना आहे किंवा ह्या योजनेमध्ये जे अतिक्रमणमध्ये जे घरकुल आहे, बी जागा आहे, त्या जागेना अलाइनमेंट करून घ्या, त्यांना जागा द्या, हे मला सांगितलं होतं. त्यावेळी माझे आमचे नेते तत्कालीन शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की बाबा जतमध्ये अशी काय घरकुल आहेत का, की अशी काय जागा आहेत का की ज्या महाराष्ट्र शासनाच्या जागेवर अतिक्रमण आहे आणि त्या जागा तुम्ही अतिक्रमणामध्ये धरून घ्या आणि त्या लोकांना आपण योग्य न्याय देणार आहे. माझं पहिलं विजन असेल की हा जो गोंधळी समाज आहे ह्या किंवा स्टील कॉलनी आहे, त्या स्टील कॉलनीमध्ये प्रत्येकाला राहिली ती जागा म्हणण्यापेक्षा घरकुलाला लागते ती जागा 250 स्क्वेअर फुटाची जागा मी त्यांच्या नावावर करून देऊन प्रत्येकाला घरकुल बांधून हा माझा शब्द आहे. नगर विकासाकडे आहे. त्या माध्यमातून मी जो काय असेल जास्तीत जास्त मला त्याचा फायदा घ्यायचा असेल, मी उतरलो होतो ह्या त्यांच्या जनमानसाच्या काम बघून मी प्रेरित उतरलो. शिंदे साहेबांच्याकडून करून घेण्यासारखं बरंचच आहे, केलेलं त्यानं बरंचच आहे, परंतु त्यांनी केलेलं पोचलं नाही तळापर्यंत, त्यांच्या संकल्पना तळापर्यंत पोचल्या नाहीत, म्हणून ह्या पोचण्याच्यासाठी मी यात उतरलेलो आहे.